सर्जन
आज नाही होणार कमी.
करण भाऊ, ये डीएचएम जे सर्जन तिकडे आहे.
सर्जन तटी
हा.
सर्जन बीजा प्रकार नाहीये.
माल भरपूर कमी ना. तुम्ही फक्त इथे तपाशी घेतलं तरी ऑपरेशन ऑपरेशन करणारा डायरेक्ट चिरतच गाजा.
माल माल सगळा असा आहे ना. तुम्ही सांगा मला एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक September दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सायंकाळचे वाजले जवळपास आता साडेपाच वाजून गेले मित्रांनो. आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, या पोलाची इकडे आता आवक यायला सुरुवात झाली. आता जवळपास दोन ते चार लाईनीची आवक आहे. तिकडून ती ती लाईन पण उठत आली मित्रांनो. याच्यानंतर आता एवढी आवक येऊ राहिली. आवक मित्रांनो मापात आहे, म्हणजे आवक येऊ पण राहिली आणि उठू पण राहिली. उठाव चांगला आहे मालाला दुपारपासूनच. तर आत्ताची काही परिस्थिती मित्रांनो, बाजारभावात काही बदल आहे का ते आपल्याला बघायला मिळणार. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला गुवाहाटी, बांगला, एक्सपोर्टचे सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा फक्त. टोटल बाजारभावाचा तुम्हाला अंदाज येऊन जाईल या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
किती जाळ्या आहे?
एवढा नमस्कार. हो माऊली, हा एक चालू आहे का अजून तुमचं? उन्हाळ्यात चालू होतं?
किती जाळ्या आहे?
गाडीवर उभं राहतो
जाळ्या किती आहे सगळ्या?
हा?
जाळ्या किती आहे?
घरी लाईफ व्हायला पाहिजे बरं का.
होईल होईल. रेट सांगा त्यांना.
एवढ्या जाळ्या
सत्याहत्तर छप्पन
एक सहाशे रुपये.
हा
आणि हा तेवीस आहेत ना रे.
तेवीस तेवीस करण भाऊ.
चारशे पासष्ट.
शेट नाही होणार, शेट होणार नाही, नका लिखू.
अरे ते पण मीडियमचं दे ना वतून.
नाही नाही होणार नाही त्याच्यात शेट.
चारशे काय रे, खाली करायची तिकडे आपल्याला गंध नाहीये.
खाली कुठेही खालीच होती ना,
हे पाचशे वाले भेटते तिकडे जाऊन तीस उडव वीस उडव.
काहीच नाही, कुठे जुडायचं काम नाही. माल तसा नाही ना.
माल चांगला आहे हो.
नाही आपला रेट आहे धर.
माल चांगला आहे, माल माल चांगला आहे.
वरून गाडी सुद्धा पाच मिनिटात खाली.
रेट नाही ना, रेट रेट
रेट बरोबर आहे. आता जे खाली व्हायचं तोच सांगितला. तिकडे वाढून द्यायचे, तिकडे जाऊन उजत घालायचे, ते जमत नाही. जा चला बाई.
चलो पप्पू शेठ आ जाओ, शूटिंग चालू है हमारी गाड़ी की अभी.
असल तर
सांगितले ना अजून सांगा हो.
तुम्ही किती सांगितले रेट?
तुमचं सांगा, तुम्ही बोलतीस.
साडेपाचशे
साडेपाचशे रुपये.
काय रे पप्पू?
साडेपाचशे शेतकऱ्यांची इच्छा, चारशे पासष्ट
साडेपाचशे.
अरे मी पण इथंच आहे ना.
रुपये लावले.
माल एकदम भारी आहे बरं का हो.
नाही माल चांगला आहे, माल चांगला आहे.
सत्याहत्तर कॅरेटच.
ते कळतंय मला, मला दिसू राहिलं.
हा
किती खेळ किती
म्हणून सांग हा.
बरं भाऊला का
ये सत्याहत्तर
तीन ये सत्याहत्तर, ये छप्पन,
लाईटीच्या पोलीस
हा नंतर
ये तेवीस,
बाजूच्या लाईन
तेवीस
हा
छप्पन छप्पन.
आणि छप्पन किती टोटल?
हे काय तर लाईटच्या पोलच्या बाजूला लास्टची लाईन आहे पाहिजे तिथे ये मध्ये.
लाटचा भाव बोल, चला लाटचा भाव बोला,
माऊली किती हो?
लाटचा भाव बोल, चला
तेवीस सत्याहत्तर छप्पन.
अरे अरे भाई लाटचा भाव बोला, लाट लाटचा भाव, लाटचा भाव.
अरे गाडी आहे का? लगाव ना. बोला याचे काय लावायचे? लाटचे नाही होणार.
अरे आएगा ना गाडी, रुक ना.
बरं ठीक आहे, बोला बोला बोला
हा बोला याचे काय लावायचे? ते घेतो.
बोला
पाचशे एकसष्ट.
उद्या मग पाहतो.
अ याची दोन्ही खाली होणार, नका सांगू.
भाऊ लोकलला घेतो तो खाली. मी गाडीत बसलो तो मला खाली करा.
तू सांगू तू सांगू नको, तू तिकडं पोचून परत येशील, तू मला नको शिकू.
सर आपलं जय महाराष्ट्र खाली व्हायचा भाव बाय.
आम्ही आज नाही आलो.
हो काका, आपला जय महाराष्ट्र खाली व्हायचा भाव या. जा ठेवा क्वालिटी भाव
बरं, एक काम करतो, दुसऱ्या गाड्या द्या, चला.
जा.
लाट.
अरे, तू काय परेशानी करतो बिगर कामाची?
बरं का?
लाट लाट किती लावले?
नाही होणार खाली. मला एचजीची पावती येते, एचजीची पावती येते.
पाचशे एक रुपये.
आम्ही आज आलो का इकडं?
काय तो हो.
ही डबल आहे, ती बी थोडी जरा ना तिकडं जाऊ.
एक नंबर बाथरूम, दोन नंबर बाथरूम समोर उभी गेली, पहिली गेली, दोन नंबर गाळा
दोन नंबर बाथरूमच्या समोर.
समोर उभी गेली, पहिली गेली.
तिथे जाऊन किती कमी होती?
काहीच कमी होणार नाही. मला सगळं असं असं माल आहे.
हा, मला असाच आहे.
जा. नाही होणार कमी.
मला एक बी कळ वाटली.
रोजची गोष्ट अलग अलग असती.
डीएचएमएस आहे तिकडे, सर्जन बसेल.
नाही नाही नाही, आज काय प्रकार नाही,
का करण भाऊ,
सर्जन लय.
आज नाही होणार कमी.
करण भाऊ, हे डीएचएमएस आहे, सर्जन तिकडे आहे.
सर्जन कधी?
हा,
सर्जन प्रकार नाहीये, तुम्ही जा.
माल भरपूर कमी ना. तुम्ही फक्त इथे तपासी घेतलं तरी ऑपरेशन ऑपरेशन करणारा डायरेक्ट चिरतच गाजा.
माल माल सगळा असा आहे ना. तुम्ही सांगा मला, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही सांगा मला, या पिंपळगावमध्ये या गाळ्यामध्ये असं कोणता आहे का एखादा गाळा कमी करत नाही पाच दहा रुपये?
तेच म्हणतो ना इथं.
आपण दहा रुपये कमी करू, दहा रुपये सांगून शिकून. माझा नंबर घेऊन जा, स्वतः मालक आहे मी.
एकतीस आणि अकरा करा, एकतीस आणि अकरा करा आणि द्या कॅरेट तुमच्या हाताने वरती गाडी लगेच निघून जाईल.
कोणता?
दोघं एकतीस, खालचा अकरा.
जा, केला भाग, जा ठेवा, चला
द्या कॅरेट द्या.
जाऊ द्या.
जा.
सर्जन तिथे काय मस्त
माल सगळा सेम असता ना,
पाचशे एकतीस,
हो.
ठेवा.
पाचशे अकरा मीडियम.
पाचशे.
तेच ना मग.
किती लावले यांनी?
पाचशे.
पाचशे एक रुपये मीडियमचे. ठीक आहे. तुम्ही किती सांगितले?
पाचशे अकरा.
दे ना पाचशे अकरा.
अरे मग दहा कमी होतील ना तिथं जाऊन. हा.
कमी नसेल करणार तर काय अडचण नाही तुम्हाला. मीडियम मालाला काय. कुठले तुम्ही?
बाळ.
ओके. पाचशे एक मी दिलंय, चालू आहे. नाही कमी करणार ना भाऊ? पाहून घे, नाही तर माल का वरती चढ.
हा, परत उद्या पाय बर का व्हिडिओ माहित तुला दाखवीन मी.
एस के बी. <laughs> ठीक.
नाही तर उद्या सांगेल मी किती कमी झाले ते.
बरं बरं ठीक. पंचावन्न सौ. व्यवस्थित सांगा ना तुम्ही, एक शब्द सांगून द्यायचो पटकन.
बोलो. किती?
सातशे रुपयाची मार्केट नाही आहे दादा शाहूची मार्केट पाहिजे सातशे रुपयाची.
म्हणजे आहे ती लावा, योग्य योग्य बोला. त्यांनी सांगितलं म्हणून लगेच लावायची थोडी असं थोडं का?
साडेपाचशे रुपये खाली करायचा, जाऊन खाली करायचा. राधाकृष्ण एक्सपोर्ट जाऊ राहिलं, ही एक्सपोर्ट होत नाही शाहू दादा, लोकलला टाकायची आपल्याला.
नाही, हे हे गावठी आहे, याचं काय गावठी आहे.
हा, हे गुजरात बॉम्बे खेळती फक्त, देसी माल आहे देसी.
देसी माल.
साडेपाचशे रुपये जा खाली करायचा भाव.
गाड्यावर गेलेले पण आहे, तुम्हाला माहिती आहे.
लिव सुरज भाई तुमच्यासाठी, तुम्हाला प्रधान्य. चला बोला ना.
साडेपाच रुपये.
द्या त्याच्याकडं. हा.
शिंदबाळ काय भाव मागितलं?
हा,
मोठा मीडियम?
हे पाचशे एकवीस पर्यंत मागू राहिले.
हां,
ते साडेचारशे,
साडेचारशे. ठीक आहे. तुम्ही किती सांगितले मग
त्याचे साडेपाचशे,
त्याचे? पाचशे.
त्यांचे पाचशे सांगितले, साडेचारशे तयार आहे.
ठीक आहे, चालेल. कसं काय प्लॉट कसं काय तिकडे आवरत आले का आता काही पहिले?
प्लॉट आता जामच होईल पाण्याने थोडंसं.
हा ना. आणि नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे?
नंतरच्या लागवडी आहे ना, चालू व्हायला हा महिना लागेल, महिना
चालू होणार आहे अजून महिन्याने. ठीक आहे, चालेल. ते कसं काय प्लॉट नंतरचे?
नंतर चांगले अजून.
हा,
हो भाई, भैया कितना है? और ये
पैसे
बोलो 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 बोलो. अच्छा, और इसका
पाच
हमारी एक है. हाँ, ये मीडियम. ये कितना?
हे पचास आहे,
हे किती आहे?
पैतीस, हे पचास.
हो भाऊ
रुको तो सही.
साडेपाच, पाचशे एक,
बिल्कुल एकदम ठीक है. देखो कलर, जल्दी जाओ.
साडेपाचशे, पाचशे.
दोन नंबर शौचालय समोर, एक नंबरची उभी गल्ली, शेवटच्या गाडा. रखो जल्दी एकदम.
शाहू सहाशे एक. ठीक आहे, एक्केचाळीस कॅरेट सहाशे एक. आणि आर्यमानला
पाचशे एक.
पाचशे एक रुपये.
आम्हाला मला या.
तुम्ही किती सांगितले
आम्ही साडेसहाशे सांगितले.
शाहूचे का? बर, त्या दिवशी होता वाटतं ते.
ओदोरचा माल आहे. होता ना, तुम्हीच आमचा पहिले स्टार्टिंगला आणि एंडला तुम्ही टाकला होता व्हिडिओ.
बर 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 बर.
मध्यात आलो आता.
हां, दिला का मग सावंत?
चाललंय ते याचा चाललंय अजून.
त्याला किती मागितले? पाचशे,
पाचशे एक. आम्ही एकवीस म्हणतोय त्याचे.
पाचशे एकतीस. बर,
सबसे अच्छा यही लोग का कमी नहीं है.
एक रुपया कमी नाही. व्हिडिओ मध्ये घेऊन टाका, काय अडचण नाही.
हा, व्हिडिओ बनवून राहिले बस.
हा
डायमंड
व्हिडिओ बन रहा है यार क्या आपका?
हा, बनवा दिया, कोई दिक्कत नहीं.
मुझे मालूम मालूम. अबे
मालूम है.
जब कमी करायचं नाही, विषय खतम.
एक दिन मुझे को फोन आया, बोले मैंने एक दिन एक सौ साठ जाली साव लिया तो मेरे को एक फोन आया, एक क्या सेट करेगा, बोले आपने साव लिया यार, तुमने पर्ची पड़ा.
हाँ
मैंने कि हाँ लिया था यार. तो बोले यार तुम्हारा वीडियो देखा, तो मैंने होगा भाई किसी ने बनाया होगा, हम क्या करने का.
हाँ,
टाका हो, टाका.
माल नाव माल आहे. अरे अरे माणसा माल आहे तो नाव माल आहे.
पन्नास रुपये जास्त
वीस रु वीस रुपयाचा फरक राहिला, वीसचा फरक आहे.
तुम्हाला सव्वा पाचशे मागू पाचशे रुपये आपलं मार्केट नाही हायब्रिड.
अपना हाई ग्रेड का मार्केट नहीं है, पर हमने ले लिया तुम्हारा, खाली कर देंगे.
हायब्रिड आपलं तुम्ही गाड्यावर जर गेले ना, तुम्ही म्हणते नाही काय माल खाली केला आमचं
हा ना, खाली झालं पाहिजे रेट मध्ये गाव करतो,
अपना लेते साहू.
खाली होईल.
बरोबर आहे.
याच्यामध्ये ना एक रुपया सुद्धा कमी होणार नाही.
खाली होने वाला है.
नाही याच्यात होणार नाही, याच्यात होणार
नाही, एक रुपया आम्ही पण कमी करून घेणार नाही.
कमी करूच नका ना, जा टाका वर.
टाका टाका.
टाका.
काय भाव सांगितले?
सहाशे सांगितलं.
सहाशे रुपये सांगितले. मागितले किती शेट? किती मागितले तुम्ही?
पाच सौ अकरा.
हा,
पाच सौ ग्यारह.
पाच सौ ग्यारा. ठीक आहे, पाचशे ग्यारा रुपये. तांदूळ चांदोरी काय भाव दिला?
हाँ भाई, चांदोरी पाँच सौ इक्यासी रुपये double M.
Double M export को.
हाँ, लोकल लोकल एक्सपोर्ट नहीं है माल, ये लोकल लाट भरा हुआ.
ठीक आहे, गुवाहाटीला टाकतील.
गुवाहाटी.
बरं, चांदोरीचे आहे ना?
हम्म उस पाँच सौ इक्यासी रुपये एक्सपोर्ट चालू, छह सौ रुपये, छह सौ ग्यारह रुपये.
बरं, पाचशे एक्क्याऐंशी रुपये. छह सौ तक परिचय दे रहा है.
बिल्कुल बिल्कुल.
ओझर कोटूर काय भाव मागितलं शाहूला?
सहाशे एकतीस.
सहाशे एकतीस रुपये. तुम्ही किती सांगितलं?
सातशे रुपये
बरं, याच्या आधी काय भाव खाली केला होता शाहू काल परवा?
सहाशे रुपये.
सहाशे. आणि आर्यमानला काय भाव? पाचशे ऐंशी. गुवाहाटीला?
यस सर, हाँ गुवाहाटी.
ठीक आहे, चालेल.
एकशे सत्तर.
एकशे सत्तर खेलदरी.
हाँ, खेल चेरी.
बोल बोल.
लावा ना.
पाचशे रुपये लावू, पाचशे रुपये.
एकाहत्तर करा.
एकाहत्तर बांगल्याचे घेऊन राहिले.
हॅलो.
बांगलाचे
एक्कावन्न करा.
हे भाऊनी थांबवलं म्हणून मी घेतो.
एक्केचाळीस करा.
हो काका, मी चाललो.
एक्केचाळीस हो.
किती माणसे तूच थांब, पैशाचा विषय नाहीये, विषय पैशाचा नाही.
तुम्ही काय लगेच काय
माणसं तुझे तुझे दोन पुढे आज नाही तर उद्या.
बॅट
एक्केचाळीस लावता.
एकवीस रुपये लावतो.
अहो माल चांगला आहे, तुम्ही माल इडून कॅरेट लागेल तर शेवट पोत तसंच घ्या.
माल चांगला आहे.
माल खरंच चांगला आहे.
बोल बोल, तू तोडगा कर काहीतरी.
बरोबर तू तुला वाटत असेल ना एक कॅरेट तसं वाटत
चल एकवीस
एकतीस रुपये लावून जा खाली परवा.
लावा एक.
एक्केचाळीस करा हो.
अहो तिकडे जाऊन कमी वाटत
एकतीस एकतीस. हा, काही कमी नाही होणार, दहा पाच रुपये कमी होतात, काय होणार नाही.
कमी
जाय
पस्तीस लावा चला जातो.
ये घे पस्तीस, पस्तीसचा आकडा घ्या
जाय पटकन.
पुढं.
आमच्याकडून.
या गेटच्या समोर पहिलाच गाळा, तेच भाऊ सांगेल मग गाळा कुठे आहे.
याच्या समोर पहिलाच गाळा जाय, हे बाई समोर गाळा गेला होय.
पाचशे पस्तीस.
पाचशे पस्तीस रुपये दिला.
मित्रांनो, अशा प्रकारची आज सायंकाळची मंडी परिस्थिती सायंकाळची मंडी परिस्थिती आपण बघितली मित्रांनो. जवळपास लोकलला चालू आहे पाचशे एकतीस, पाचशे एकवीस, पाचशे एक्केचाळीस रुपयेपर्यंत देऊ राहिले. त्यानंतर मित्रांनो गुवाहाटीचे माल आहे साडेपाचशे प्लस गुवाहाटी देऊ राहिले आणि सहाशे सव्वा सहाशे रुपयाचे पावत्या या बांगल्याचे देऊ राहिले मित्रांनो. पण तिथे जाऊन थोडं दहा वीस रुपये इकडे तिकडे, म्हणजे जवळपास सरासरी जर धरलं तर पाच साडेपाच रुपयेपर्यंत बाजारभाव आजचे चालू आहे मित्रांनो, पाचशे ते साडेपाचशे रुपये. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.